सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून वंचित बहुजन आघाडी मिरज शहर सांगली जिल्ह्याच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपस्थित मिलिंददादा कांबळे, वंचित बहुजन आघाडी मिरज तालुका सोशल मीडिया प्रमुख, वंचित बहुजन आघाडी सोशल मीडिया प्रमुख ऋषिकेश माने, जिल्हा अध्यक्ष महावीर तात्या कांबळे, मिरज शहर सदस्य सचिन सकरे. यावेळी मिलिंददादा कांबळे, मिरज तालुका I T sale यांनी दोन मिनिटं मनोगत व्यक्त केलं. Hirkani News करिता युनुस बागवान, मिरज.
सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन. भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणजे काय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अथक परिश्रम घेऊन लिहिलेलं संविधान हे भारत देशाला सुपूर्द करून ते संविधान संपूर्ण भारत देशामध्ये लागू करण्यात आलेला दिवस म्हणजे भारतीय प्रजासत्ताक दिन. आज या प्रजासत्ताक दिनाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. या भारत देशामध्ये संविधान संविधानाचे मौलिक अधिकार, तत्वे, कायदे यांचं माहिती असणं प्रत्येक नागरिकाला आवश्यक आहे. तसेच भारतीय संविधानातील संविधानाविषयी माहिती, जनजागृती आणि प्रचार प्रसार होणं तितकंच गरजेचं आहे. या ठिकाणी मी वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा, मिरज शहर, मिरज तालुका यांच्या वतीनं पूर्ण भारतवासियाला पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.